So hey guys, good morning, sorry, hey guys, good afternoon, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर अरे मला कॉल पण आला. तर आता माझी आंघोळ पाणी वगैरे झालं आहे, थोडंसं लेट झालं आहे. आज आमच्या घरच्या सर्वांच्या तब्येती खराब झाल्या आहे. सकाळी सकाळी आईची तब्येत खराब झाली, सानूची तर ऑलरेडी होती. आणि माझा हा एक डोळा तुम्हाला दिसत असेल, हा बा हा वाला हा वाला तर हा वाला डोळा माझा वाला आला आहे. सकाळपासून असं लाल लाल होता, आता थोडासा बरं आहे. मी पाणी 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 टाकत होती त्याच्यावर कंटिन्यू, आणि असं सुजून आहे आणि थोडंसं असं दुखत आहे. तर आमच्या घरच्या होता आणि अचानक व्हिडिओ कट झाला, त्याच्यामुळे मग मी ठेवून दिला होता. तर बस हे असं चालू चालू आहे. डोळा असा दुखून दुखून राहिला आणि बाहेरगावी जायचं, तिथून समजलं की दोनची बस आहे. तर जमलं तर मी बसनी जाईल किंवा मग आमच्या घरासमोरचे जाणार आहेत त्यांच्यासोबत टू व्हीलरनी जाईल. बघते काय होते कसं होते तर, आणि मी समोरचा व्हिडिओ कंटिन्यू करेल. पण हा आधीची व्हिडिओ नक्की बघत चला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत चला आणि व्हिडिओ माझे बघत चला पूर्ण प्लीज. मंदिराचा की नाही घेत वाटल्यास. मला पाठवते मी फिल्टर दाखव. आपण यायला पाहिजे ना, आपण यायला पाहिजे, सारे जण आले पाहिजे. बघा काय झालं काय झालं काय झालं.
त्यांची तब्येत कुठे चांगली आहे आणि बसून ते
तर आवाज येत आहे बाहेर गर गरगरण्याचा. मी म्हटलं पटकन व्हिडिओ करून टाका.
पाऊस आला.
पाऊस आला कसा पाऊस येऊन राहिला, जोरला देऊन राहिला का?
हो हो.
अच्छा, मला तर वाटलं सध्या वाला सुटला, पाऊस पण लागला.
बिचारी पोरगी एकटी खेळत होती बाहेर.
हम्म माझे छोकलो हो हे आलं गुणाचो माझे छोकलो.
आई झोपली.
शानू
सानू हो, सानू आहे ना?
शानू
हो सानू आहे.
बाहेर जाते.
बाहेर कशाला जाते सानू?
मामा हवाय फटाका फुटतोय.
फटाका फुटत आहे ना, विजा होत आहे ना, हवा पण नाही होत आहे चांगलं. वारदून आहे बघा वातावरण कसं सांगायचं या वातावरणाचं तर एवढं खतरनाक तर का बघ, एवढ्या ह्याच्यात काळ काळं दिसते सर्व, काहीच नाही दिसत आहे.
हे बघ.
आणि या बाई साहेबांना कपडे द्यायचे अर्जंटमध्ये शिवून, ते हे कपड्यावर येऊन बसून आहे. आणि खूप दगदग झाली, मी बाहेरून वगैरे जेवण वगैरे करून आले.
अशी करायची फुग,
सो
अशी फुगून करायची, अशी फुगून करायची.
गाडीवर बसून जाण्यात येण्यात दगदग झाली, जेवण करण्यात झाली, आणि त्यात माझा डोळ्याचा एवढा त्रास होतोय मला. बापरे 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 बापरे, खूपच.
जाते.
असं करा. अं
अशी एरोप्लेन.
एरोप्लेन केला आहे बघा शानूने, एरोप्लेन केला. अगो बाय, कुठे पडला? इंग्लिश पडला. <laughs>
शानू.
हा सानू.
हे काय फुगत?
हां.
फुक ना तू.
हां, आई फुकाचं, आई उडवायचं आणि महाराणी इथे बसते. चला, मी आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करणार आहे, कारण का वातावरण वगैरे तसं खूप जास्त खराब झालं आहे.
नाही दिसला? ते बघ, ते बघ, ते खुर्चीचं वर वर दिसला?
आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला, तुम्ही व्हिडिओ बघत नाही आहे आणि व्ह्यूज पण कमी येत आहे.
चढ खुर्चीवर चढ.
तर व्हिडिओ व्हिडिओ प्लीज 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 बघा आणि नसेल आवडत तर तसं पण सांगा.
ए, तिथं तिथं चढ, सोफ्याच्या खुर्चीवर चढ तिथं.
So bye bye.
तिथं तिथं चढ. हा.